आणि आज संध्याकाळी 6 वाजता या चंद्रशेखर आझाद मैदानावर भव्यदिव्य अशी दहीहंडी आपण साजरी करणार आहोत. आणि यासाठी अत्यंत फेमस असलेले संजू राठोड, की ज्यांना 2 कोटी लोक त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि ह्या ठिकाणी त्यांना आपण पाचारण केलेलं आहे. दरवर्षी सिने अभिनेता असतो, सिने अभिनेत्री असते आणि म्हणून यावर्षी गान सम्राट आणि भजन सम्राट संजू राठोड यांना आपण बोलावलेलं आहे. या कार्यक्रमासाठी जालना जिल्ह्यातील सर्वच लोकप्रतिनिधी, मान्यवर, उद्योगपती आणि सर्वसामान्य जनता, बंधू भगिनी मोठ्या संख्येनं आज संध्याकाळी 6 वाजता उपस्थित राहतील आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा आनंद या दहीहंडीच्या माध्यमातून घेतील. श्रीकृष्ण दहीहंडी आपण ह्या दरवर्षी साजरी करतो, परंतु यावर्षी शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं ज्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक भैया दानवे आणि त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळानं अत्यंत सुरेख असं नियोजन ह्या ठिकाणी केलं. तुम्ही अगोदर पाहिलं असेल की पुणे, नाशिक, ठाणे अशा शहरांच्या प्रमाणे आपण जालन्यामध्ये अत्यंत चांगलं नियोजन ह्या ठिकाणी केलं आणि मोठ्या संख्येनं जनता ह्या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित राहतील अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
जनतेला काय आव्हान?
मी जालना जिल्ह्याच्या जनतेला एकच आव्हान करू इच्छितो, एवढा जालन्यामध्ये भव्य दिव्य सोहळा आपण 4 वर्षापासून साजरा करतो, दहीहंडी महोत्सव. तर माझी सर्वांना, जालना शहरातल्यांना, ग्रामीण जालना जिल्हा पूर्ण सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या भव्य दिव्य सोहळ्याचा आनंद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
काय काय गाणे काय काय होणार आहे?
संजू राठोड या ठिकाणी आपले गायक आहेत, गुलाबी साडी फेम, हे संध्याकाळी आपल्या इथं 6 परफॉर्मन्स देणार आहेत. त्यांचा प्रोग्राम 1 तास जवळपास ते गाण्यांचा चालेल.
कोण कोण येणार आहे?
बाकी सर्व नेते मंडळी तर येणारच आहे, पण आपले गुलाबी साडी फेम संजू राठोड हे आपले विशेष आकर्षण असणार आहे.
वंदे मातरम. प्रतीक भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भास्कर आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोलो गोपाल कृष्ण भगवान की
सबका साथ सबका विकास,
सबका साथ
सबका विकास.
1, 1, 1.